थांबा थांबा.
ज्यांचा सत्कार झाला त्या गुणवंत विद्यार्थ्यांसमवेत राष्ट्रसेवा दल एकलव्य सहयोग सामाजिक संस्थेचे कार्यकर्ते बघू शकतो आपण. अतिशय प्रतिकूल परिस्थितीवर मात करीत या विद्यार्थ्यांनी गुण मिळवले होते दहावीमध्ये. राष्ट्रसेवा दल आणि एकलव्य सहयोग सामाजिक संस्थेतर्फे त्यांचा आज गुणगौरव करण्यात आला होता.
घेतलेला आहे. त्रिमूर्ती विद्यालय माकणे, सानिया विष्णू पाटील. सानियाने ऐंशी टक्के गुण मिळवले आहेत. आई वडील दोघेही अल्पशिक्षित असून शेती करतात. एक बहीण व छोटा भाऊ आहे. सानियाने दांडेकर महाविद्यालयात विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला आहे. सायली अरविंद गोवारी. सायलीला एक्क्याऐंशी टक्के गुण मिळाले आहेत. सायलीचे वडील मजुरी करतात, आई घरीच असते आणि भावी सध्या भाऊ सध्या नववीत शिकतो आहे. विनोद लहांगे. सोनाक्षीला बासष्ट टक्के गुण मिळाले आहेत. सोनाक्षीचे आई वडील अल्पशिक्षित असून मजुरी करतात. छोटा भाऊ सातवीमध्ये शिकत आहे. सानियाने दांडेकर महाविद्यालयात कला शाखेमध्ये प्रवेश घेतलेला आहे. स्वातंत्र्य सैनिक नल पाटील विद्यालय सातिवली, तनिष्का प्रकाश कीर. तनिष्काला नव्वद टक्के गुण मिळाले आहेत. तनिष्काचे वडील नाही, आई घरकाम करते. मोठी बहीण बारावीनंतर फार्मसी करते आहे आणि तनिष्काने दांडेकर महाविद्यालयात विज्ञान शाखेला प्रवेश घेतलेला आहे. जयेशला ब्याऐंशी टक्के गुण मिळाले आहेत. आई वडील अल्पशिक्षित असून ते मजुरी करतात.
नावझे संवेद प्रवीण सात्विक. संवेदला अठ्ठ्याऐंशी टक्के गुण मिळाले आहेत. संवेदचे आई वडील अल्पशिक्षित असून मजुरी करतात. Shildhav Naved education society Urdu high school, Affan Javed Shaikh. अफ्फानला त्रेसष्ट टक्के गुण मिळाले आहेत. अफ्फानचे वडील नाही आहेत. आई अल्पशिक्षित असून मजुरी करते. दांडेकर महाविद्यालयात त्याने वाणिज्य शाखेत प्रवेश घेतलेला आहे. रोशनी मंगेश तुंबडी. मा रोशनीला बासष्ट टक्के गुण मिळाले आहेत. आई वडील कंपनीत काम करतात, तर भाऊ नववीत शिकत आहे. निशाला त्रेपन्न त्रेपन्न टक्के गुण मिळाले आहेत. आई वडील शेती करतात, भाऊ लहान आहे आणि निशाने अस्वाली डहाणू आश्रमशाळेत प्रवेश घेतलेला आहे.
ही मुलं दहावी पास झाली. हाच फक्त एक प्रक्रिया लागू दाख राबवून आम्ही त्यांना पारितोषिक देत असतो आणि प्रत्येक शाळेतून अशी दोन मुलं निवडून जवळजवळ साठ मुलांना आम्ही दरवर्षी हा पारितोषिक देतो. त्यातून ह्या एकलव्यांना पुढच्या मार्गक्रमणासाठी काही साथ मिळावी, मार्गदर्शन मिळावं आणि त्यांच्याबरोबर त्यांना आपल्याबरोबर कोणीतरी आहे आणि त्या दृष्टीने काम करावं असं एक प्रेरणा मिळावी, यासाठी हा कार्यक्रम घेत असतो. गेली दहा अकरा वर्ष आम्ही हा कार्यक्रम घेतोय आणि याच्यातून काही एकलव्य आज अतिशय चांगली प्रगती करून पुढे गेलेले आहेत आणि म्हणून हा कार्यक्रम एक यशस्वीपणे आम्ही इथेच घेत असतो.